आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात महिला आणि मुलींवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. अशातच पुण्यातून एक धक्कादायक माहिती घटना समोर आली आहे. साठ वर्षाच्या नराधमाने दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केला आहे. या प्रकरणी मुंढवा पोलिसांनी साठ वर्षाच्या नराधमाला अटक केली आहे. या प्रकरणामुळे शहरात एकच खळबळ उडाली. चॉकलेट खायला देण्याचा आमिष दाखवून शेजारी राहणाऱ्या एका साठ वर्षाच्या नराधमाने दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी मुंढवा पोलिसांनी साठ वर्षाच्या नराधमाला अटक करण्यात आली आहे. या घटनेबाबत मुलींच्या आईने मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांच्या दोन्ही मुली घराबाहेर खेळत असताना शेजारी राहणाऱ्या साठ वर्षाच्या नराधम आरोपीने त्यांना चॉकलेट खायला देण्याचा आमिष दाखवून आपल्या घरी नेऊन वेळोवेळी त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची माहिती देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार साठ वर्षाच्या आरोपी अल्पवयीन मुलींच्या शेजारी राहतो. त्याने लहान मुलींना चॉकलेट खायला देण्याचं आमिष दाखवलं. त्याचबरोबर तो दोन्ही अल्पवयीन मुलींवर वारंवार लैंगिक अत्याचार करत असल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत मुलींच्या आईने मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल केला होता. फिर्यादी यांच्या दोन्ही मुली घराबाहेर खेळत असताना शेजारी राहणाऱ्या साठ वर्षाच्या नराधमाने त्यांना चॉकलेट खायला देण्याचा आमिष दाखवून आपल्या घरी नेऊन वेळोवेळी त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केला. या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलीस उपायुक्त यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. मुंढवा पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पोलीस तपास करीत आहेत. या घटनेनंतर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. राज्यभरात महिला, अल्पवयीन मुली यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचं दिसून येत आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.